तुमचा बजेट खूपच कमी असेल आणि तुम्हाला one R K flat खरेदी करायचा असेल तर आज मी तुमच्यासाठी अवघ्या साडेपंधरा लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये दीपाली पार्क म्हणजेच बदलापूर वेस्ट स्टेशनपासून अवघ्या दहा ते अकरा मिनटं वॉकिंग डिस्टन्सला असणाऱ्या शाश्वत पार्क या बिल्डिंगमध्ये one R K flat घेऊन आलेलो आहे. खूप चांगला फ्लॅट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. या सीनमध्ये तुम्ही जर पाहायला गेलात तर या शाश्वत पार्कमध्ये टोटल तुम्हाला अठ्ठावीस बिल्डिंग पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये सगळ्याच ॲम्युनिटीज पाहायला मिळणार आहेत. फक्त स्विमिंग पूल तुम्हाला इकडे पाहायला मिळणार नाहीये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय M H zero five Akshay. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप दिवसानंतर एक वन आर के फ्लॅटचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सुरुवातीला ड्रोन शॉटमध्ये तुम्ही पाहिलंच आहे मित्रांनो, हा जो कॉम्प्लेक्स आहे बदलापूर वेस्ट स्टेशनपासून अगदी मित्रांनो दहा ते अकरा मिनिटं वॉकिंग डिस्टन्सला आहे. या एरियाला दीपाली पार्क मांजर्ली या नावाने ओळखलं जातं. अर्थात या कॉम्प्लेक्सचं नाव आहे शाश्वत पार्क. सात माळ्याच्या बिल्डिंगमध्ये हा फ्लॅट तुम्हाला ग्राउंड फ्लोअरवरती पाहायला मिळणार आहे. या वन आर के फ्लॅटची किंमत सुरुवातीला सांगतो मित्रांनो, साडेपंधरा लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये हा वन आर के फ्लॅट मी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करून देणार आहे. एकच मिनिटात मित्रांनो या कॉम्प्लेक्सबद्दल थोडीशी माहिती देतो, त्याच्यानंतर ऍक्च्युअल फ्लॅट कसा आहे पाहण्यासाठी आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, या कॉम्प्लेक्समध्ये तुम्ही जर पाहायला गेलात ना तर तुम्हाला स्विमिंग पूल सोडून सगळ्याच अम्युनिटी सुद्धा पाहायला मिळणार आहेत. हा जो one B H K flat आहे याचा बिल्टअप एरिया चारशे वीस स्क्वेअर फूट आहे आणि कार्पेट एरिया तीनशे पन्नास स्क्वेअर फूट आहे. खूप चांगला फ्लॅट आहे. इथे जास्त नाही वेळ घेणार, लगेच ऍक्च्युअल फ्लॅट कसं आहे पाहण्यासाठी आपण पुढे जाऊयात. त्यानंतर व्हिडिओच्या एंडिंगला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी किमान पन्नास हजार रुपये देऊनच तुम्ही कसा खरेदी करू शकता याच्याबद्दल माहिती देतो. चला मित्रांनो, आता आपण ऍक्च्युअल फ्लॅट कसं आहे ते पाहू. सो फायनली मित्रांनो, फ्लॅट पाहण्यासाठी आता मी तुम्हाला ऍक्च्युअल बिल्डिंगमध्ये घेऊन आलेलो आहे. सुरुवातीला बरीचशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज आलाच असेल. आता मित्रांनो, ज्या बिल्डिंगमध्ये तुमच्यासाठी मी फ्लॅट घेऊन आलेलो आहे, अर्थात एफ विंगमध्ये तुमच्यासाठी फ्लॅट घेऊन आलेलो आहे. जी प्लस सात फ्लोअरची बिल्डिंग आहे. लगेच फ्लॅटमध्ये एंट्री करण्यासाठी आपण पुढे जाऊयात. बिल्डिंगमध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात आधी पाहायला गेलात ना तर प्रशस्त तुम्हाला इकडे एक लॉबी एरिया पाहायला मिळतो. खूप मोठा एरिया इथे तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे पुढे आल्यानंतर तुम्हाला स्टेअरकेस पाहायला मिळतील आणि लेफ्ट साईडला इकडे आपल्याला समोरच लिफ्ट पाहायला मिळेल. इकडे पुढे स्टेअरकेस आणि इथेच बाजूलाच आपला रूम असणार आहे. प्रत्येक फ्लोअरवरती मित्रांनो इथे तुम्हाला पाच रूम पाहायला मिळतील. फ्लॅटमध्ये एंट्री करूयात. आता फ्लॅटमध्ये एंट्री केल्यानंतर इथे जर पाहायला गेलात तर एक प्रशस्त साईजमध्ये तुम्हाला लिव्हिंग रूम पाहायला मिळेल. इकडे तुम्हाला सुंदर असं वॉलपेपर लावून दिलेलं आहे. वरच्या बाजूला पाहणार तर फॉल सिलिंग करून दिलेलं आहे, झुमर वगैरे लावून दिलेलं आहे. या लिव्हिंग रूममध्ये तुम्हाला विंडो वगैरे पाहायला मिळणार नाही, परंतु आम्ही तुमच्यासाठी इकडे बॉक्स टाईप ग्रिल वगैरे लावून दिलेले आहेत. या एंडने तुम्ही पाहायला गेलात तर लिव्हिंग रूमची साईज खरंच खूप चांगली आहे मित्रांनो आणि अवघ्या साडे पंधरा लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये तुम्हाला आपण हा वन आर के फ्लॅट इथे प्रोव्हाइड करून देतोय. या लिव्हिंग रूमची साईज जर पाहायला गेलात तर सोळा बाय दहा अशी याची साईज आहे. लिव्हिंग रूम झाल्यानंतर तुमचा टाइम खराब न करता लगेच पुढे जाऊयात. आता किचन, बाथरूम आणि टॉयलेटच्या मध्ये हा तुम्हाला मध्ये तीन फुटाचा पॅसेज पाहायला मिळतोय. पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला इकडे फ्लॅटचा बाथरूम पाहायला मिळेल.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. इकडे आपल्याला बेसिंगची प्लेसमेंट आहे. वरती तुम्हाला एक पाचशे लिटरची पाण्याची टाकी सुद्धा लावून दिलेली आहे आणि इकडे तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट पाहायला मिळेल. इकडून पाहणार तर लिव्हिंग रूम समोर आहे आपला. इथे मध्ये एवढा पॅसेज तुम्हाला पाहायला मिळतोय आणि याच्याच बाजूला इकडे तुम्हाला किचन पाहायला मिळेल. किचनमध्ये नेहमीप्रमाणे किचन ट्रॉलीज वगैरे लावून दिलेले आहेत. एक विंडोची प्लेस प्लेसमेंट या ठिकाणी पाहायला मिळेल. इकडे व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला थोडीशी जागा आहे. वरती पण काही कॅबिनेट्स आपण इकडे लावलेले आहेत. एकच प्लॅटफॉर्म आहे इथे आणि किचनमध्ये खूप टाईल्स लावलेले आहेत. दोन पाण्याचे कनेक्शन केलेले आहेत. बोरिंगचं पाणी आणि पिण्याचं पाणी इथे तुम्हाला पाहायला मिळेल. हा आहे 1 RK flat. पन्नास हजार रुपये देऊन मित्रांनो या फ्लॅटला तुम्ही कसे खरेदी करू शकता, चला तर मग आपण त्याची माहिती घेऊ. मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला फ्लॅट? I hope मित्रांनो नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पण बेसिकली आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमच्यासाठी खूप चांगल्या संधी आहेत. जर तुमचं स्वतःचं घर नसेल आणि तुम्हाला स्वतःचं हक्काचं लीगल प्रॉपर्टी खरेदी करायचं असेल तर हा 1 RK फ्लॅटला तुम्ही खरेदी करू शकता. अवघ्या साडेपंधरा लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये तुम्ही या 1 RK फ्लॅटला खरेदी करू शकता. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मित्रांनो फक्त पन्नास हजार रुपये देऊन तुम्ही या फ्लॅटला कसं खरेदी करू शकता. साधारण मित्रांनो तुम्हाला वीस हजार रुपये जरी सॅलरी असेल आणि तुमच्याकडे पन्नास हजार रुपये असतील तर नक्कीच या फ्लॅटला तुम्ही खरेदी करू शकता. फक्त मित्रांनो तुम्ही जिकडे पण जॉब करता तिकडून तुम्हाला सॅलरी स्लिप मिळायला पाहिजे. बाकी डाऊन पेमेंट जास्त आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला सॅलरी सतरा अठरा हजार जरी आहे तरी सुद्धा या फ्लॅट करू शकता. पण पन्नास हजार रुपये देऊन तुम्ही या फ्लॅटला कसे खरेदी करू शकता याच्याबद्दल खूप चांगली माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा कळलं नाही तर स्क्रीनच्या राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर येतच आहे, तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा. चला मित्रांनो मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आता भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.